नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेत काल 1.5 दिवसाच्या गणपतीचे वाजत गाजत विसर्जन संपन्न झाले. या संपूर्ण विसर्जना सोहळ्यात चिंचपाडा, खडेगोळवली, 60 फुटी गॅस कंपनी रोड परिसरात नागरिकांसाठी आकर्षण ठरला तो म्हणजे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख निलेश शिंदे यांनी साकारलेला प्रशस्त कृत्रिम तलाव. कल्याण पूर्वेतील नगरसेविका सारिका जाधव व सतीश जाधव यांच्याकडे नागरिकांची मागणी होती. या परिसरात गणेश विसर्जन करताना मोठ्या प्रमाणात गर्दी होते. गणेश भक्तांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. त्यामुळे या गर्दीचा फायदा घेऊन समाजकंटक काही अनुसूचित प्रकार घडतात. या सर्व बाबी जाधव यांनी निलेश शिंदे यांच्या निदर्शनास आणून देताच तत्काळ निलेश शिंदे यांनी साईबाबा नगरच्या मागे साईराज ग्रुप बिल्डर आणि डेव्हलपर ऑफिससमोरील मैदानात 50 फूट रुंद आणि 55 फूट लांबीचा आणि 60 फुटापेक्षा अधिक खोलीचा कृत्रिम तलाव तयार केला. या तलावात काल संध्याकाळपासून 1.5 दिवसाच्या गणपती मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. काल पहिल्या दिवशी 200पेक्षा अधिक घरगुती गणपतीचे विसर्जन या ठिकाणी संपन्न झाले. विसर्जन केलेल्या प्रत्येक परिवाराला व्यासपीठावर बोलवून त्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. गणेश विसर्जन करण्यासाठी आलेल्या परिवारांना सन्मान चिन्ह देऊन पहिल्यांदाच कोणतरी सत्कार करत असल्याची बाब नागरिकांना सुखावून जात होती. प्रत्येक नागरिकाचे जाताना आयोजकांना सुंदर रीतीने केलेले आयोजन, भरपूर प्रशा योजना व कोणत्याही प्रकारे धक्काबुक्की न होता मनोभावे बाप्पाचे निरोप देताना मिळालेले समाधान नागरिकांच्या चेहऱ्यावर दिसून आला.
सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी सारिकाताई जाधव आणि निलेश शिंदे फाउंडेशनच्या वतीने चिंचपाडा, राजभरनगर, कैलासनगर, खडेगोळवली आणि भानुशालीवाडी या सर्व परिसरातील गणेश भक्तांना 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, 7 दिवसाचे आणि 10 दिवसाचे गणपतीचे विसर्जन व्हावे यासाठी इथं कृत्रिम तलावाची निर्मिती केली. या ठिकाणी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.